आपण पाहत आहोत एस एन न्यूज आज एक जून महाराष्ट्रातल्या एस टी एस टी बसने ग्रामीण भागातल्या विकासात मोठा हातभार लावलेला आहे व्यवस्था एस टीमुळे आणि शिक्षणाचं आज हे महाराष्ट्रात प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यामध्ये एस टीच मोठे योगदान आहे पण आज सत्यात्तर वर्षानंतर आम्हाला अशी शंका काही संवेदनशील कार्यकर्त्यांना एस टीचं खात्रीकरण होतं की काय असे एक खुशी वाढत आलेले आहे म्हणून महाराष्ट्रातल्या काही संवेदनशील कार्यकर्ते नेते मंडळींनी सबंद महाराष्ट्रामध्ये एस टी वाचवा एस टी वाढवा अशा प्रकारचं अभियान सुरू केलेलं आहे आणि या अभियानांतर्गत आमच्या मागण्या आहेत की एस टी वाढली पाहिजे आणि ती वाचली पाहिजे तु अठ्ठेचाळीस या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या या ठिकाणी जडपीमध्ये आज जे आपलं जीवन आहे ते जसं रक्तवाहिनी जीवन आपलं या ठिकाणी खऱ्या अर्थानं उभा करते आणि आपण जिवंत राहतो अशा पद्धतीनं महाराष्ट्राला नव्हे तर देशाला जोडणारा जो दुवा आहे तो खऱ्या अर्थानं एसटीचा आहे आणि म्हणून एसटी वाचली पाहिजे एसटी जगली पाहिजे कारण जनसामान्यांशी या ठिकाणी त्यांची नाळ आहे ती नाळ गेले अनेक वर्ष सातत्यानं आज खऱ्या अर्थानं एसटीला जोडलेली आहे आणि म्हणूनच आज खरंतर एसटी वाटली पाहिजे एस टी जगली पाहिजे हा विचार घेऊन आपल्यासारख्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं वाटतंय की एसटीचा हा वर्धापन दिन आहे आणि वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्यांच्या समेत तमाम त्या ठिकाणी अधिकाऱ्याला तर शुभेच्छा देतोच देतो येतोय पण एसटीनं सुद्धा असा प्रवास करणाऱ्या या ठिकाणी असलेला प्रवाशांना शुभेच्छा देत असताना ज्या एसटी कामगारांच्या या ठिकाणी असणाऱ्या बळावरती एसटी आज खऱ्या अर्थाने मानाल प्राणानं सर्वांना आज दौऱ्यानं या ठिकाणी आज या ठिकाणी एसटी प्रवास करते आहे परंतु आज खरं काय राजकीय लोकांच्या या ठिकाणी असणाऱ्या आणि राजकीय लोकांनी बरोबर काही उद्योजकांना आज आपल्या ज्याच्यामध्ये टाटा असतील त्याचबरोबर आदानी अंबानी सारखे उद्योजक असतील आज थोडं येऊन खऱ्या अर्थानं एसटीला पर्याय देतात का आणि मग आपली सरकारी एसटी काळात बल पडते का अशा पद्धतीचा या ठिकाणी जो मोठा जो निर्णय काळामध्ये होणार आहे त्या ठिकाणी जीवाशी करणारा तो आम एक प्रकार होणार आहे त्याच्या संदर्भातल्या भूमिकेनं आमच्या सारख्या कार्यकर्त्याला बेमीचा डेटा पाठव वाटतय की या ठिकाणी एसटी वाचली पाहिजे एस टी वाटली पाहिजे बऱ्याच अंशी या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाचं रान करून आज खऱ्या अर्थानं एस टी साठी योगदान दिलेलं आहे परंतु गेल्या अनेक वर्ष अनेक कमगारांची देहरकम आज खऱ्या अर्थानं शासनानं अशा पद्धतीने राखून ठेवलेली आहे की सुद्धा त्या ठिकाणी शासनाला जर दिले त्या ठिकाणी कामगारांना जर दिले तर खऱ्या अर्थानं कामगार आपण एचआयस पुढे जाऊन खऱ्या अर्थानं एसटी सारखे काम करणार आहे आणि सगळं करत असताना या भागाचे या ठिकाणी एस एसटी डेप्यो मॅनेजर असतील अक्षय पाटील साहेब असतील यांनी या ठिकाणी कामदारांच्या हिताच्या मृथीपणावर या तालुक्याचे सन्माननीय या ठिकाणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील माझे आमदार आदरणीय शाजी बापू पाटील असतील आदरणीय असतील अशा सर्वांच्या या ठिकाणी जर प्रयत्न आणि इथं असणाऱ्या कामगारांच्या या ठिकाणी असणाऱ्या बळाच्या जोरावरती त्यांनी केलेल्या कर्तृत्वाच्या जोरावरती भविष्यकाळाच्या दृष्टीम कोणातून या ठिकाणी शस्त्राना भविष्यकाळाचा वेध घेता वे आज खरंतर या ठिकाणी एसटी वाचली पाहिजे एसटी वाढली पाहिजे दादांनी आता हाता आणि त्याचबरोबर जे ते कामगार कष्टकरी जे कष्ट करतात जनतेची सेवा करतात त्यांच्या कामाचा त्यांच्या मोबदला त्यांना योग्य आणि जोरदार मिळालं पाहिजे आणि हे करत असताना सर्वसामान्य जनतेची एक अपेक्षा आहे तुछे, तुछे की आपल्याकडे जनतेची मनोभावी सेवा झाली पाहिजे परोपरो एक व्हिडिओ आला एक वृद्धाला अगदी हाकडून दिलं गाडीतून खाली उतरताना तुम्ही थोडा वेळ करा की एसटी चुकण्याचा बोर्ड वाचत नसेल तर देश दुसऱ्या एसटी बसण्याची व्यवस्था करा निश्चितपणानं हा जनता जाणार नाही तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही तेवढं बोलतो सत्तराला वाढदिवसाच्या